परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 23 July. शरणागती. देवाला, संतांना, सद्गुरूंना नमस्कार करताना आपल्या मनात शरणागत भाव असतो. ही शरणागती विविध पातळ्यांवर घडत असते. सामान्य माणसाची शरणागती वेगळी, साधकाची शरणागती वेगळी आणि संतांची शरणागती वेगळी. सामान्य माणसाचा शरणागतीचा भाव सकाम असतो. देवासमोर हात जोडले, नारळ, हार, दक्षिणा ठेवली आणि आरत्या स्तोत्रे म्हटली की झाली सामान्य माणसाची शरणागती. आपण देवाचे काही करतो आहोत म्हणून त्याने आपला संसार सुखसमृद्धीने भरून टाकावा असा त्याचा भाव असतो. अशी शरणागती ही कामनेने का होईना, पण भगवंतांची आठवण होत असल्याने भगवंतांकडे नेणारी एक पायरीच आहे. साधक साधनेमध्ये जसजसा प्रगत होत जातो तसतसा त्याचा शरणागत भाव अधिकाधिक सखोल होत जातो. आपण परमार्थ का करतो, आपल्या जीवनाचे ध्येय काय आहे हे त्याच्या लक्षात येते. आपल्याला परमात्मप्राप्ती व्हावी अशी त्याला तळमळ लागते. परमात्मप्राप्तीसाठी आपण ध्यान करायचे आहे, नाम घ्यायचे आहे अशी समज त्याला येते. आपले अवगुण टाकून तो सद्गुरूंना शरण जाऊन त्यांचा अनुग्रह घेतो. सद्गुरूंना जे गुण आवडतात ते अंगी बाणविण्याचा तो प्रयत्न करू लागतो. सर्वांगीण साधनेची आवश्यकता त्याला समजू लागते. सद्गुरू मुखातून श्रवण करून त्याचा साधनेचा निश्चय तयार होतो. पुढे गुरुपदिष्ट साधना, सद्गुरूंना अपेक्षित कर्मे अशा गोष्टी तो करू लागतो. सद्गुरूंचा मनोभाव जाणून वागण्याचा प्रयत्न करू लागतो. असे करताना जे घडेल ते आपल्या अंतिम कल्याणाचेच आहे अशी श्रद्धा त्याच्या ठिकाणी निर्माण होते. संतांची, सद्गुरूंची शरणागती अतिशय उच्च पातळीवरची असते. शरणागती म्हणजे अहंभावाचा पूर्णपणे त्याग. देह, मन, बुद्धी या रूपाने जराही न उरणे म्हणजे शरणागती. तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत असे भगवंतांनी म्हटले आहे. पावसाचा थेंब सागरात पडला की जसा सागर रूप होतो, एकदा गंगा सागराला मिळाली की जशी वेगळी राहत नाही, तसे सर्वात्मक प्रभूशी सर्वांगाने समरस होणे म्हणजे शरणागती.
संत अशा तऱ्हेने भगवंतांशी शरणागत असतात. अशा संतांच्या अंतःकरणात भगवंत अचल निवांत राहिलेला असतो. मिठाची बाहुली सागराचे माप घ्यायला गेली की जशी परत येत नाही तशी संतांची शरणागती असते. देह मन बुद्धीच्या अंगाने तर ते परमात्म स्वरूपाशी एकरूप असतातच, पण देहत्यागानंतरही ये शरीरीची माती मेळवीन तिये क्षिती, जेथ श्रीचरण उभे ठाती आराध्याचे, असा त्यांचा समर्पित भाव असतो. साधनेतील शरणागतीचा अंतिम टप्पा म्हणजे अहंकाराचे म्हणजे मीपणाचे संपूर्णतः विसर्जन. या अहंकाराचा लोप झाल्यामुळे त्यांच्या जीवनात एक सच्चिदानंद प्रभूच फक्त विराजमान राहतो. श्री Dnyaneshwar maharaj म्हणतात, सुवर्णमणी सोनया ये कल्लोळू जैसा पाणिया, तैसा मज धनंजया शरण येतू. अशा रीतीने संत त्या प्रभूशी पूर्ण एकरूप झालेले असतात. अशा संतांची कर्मे, भक्ती, ध्यान, सेवेची पातळी ही काही औरच असते. त्यांच्या सहज कर्मातून देखील विश्वकल्याण साधले जाते. त्यांना प्राप्त झालेला आनंदरूपी ठेवा सर्वांना मिळावा अशी त्यांची इच्छा असते. परमात्म्याशी अत्यंत शरणागत झालेले ते केवळ लोककल्याणार्थ जीवन जगत असतात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.